शांती ब्रह्म एकनाथ महाराज प्रस्तुत अभंगातून ज्ञानेश्वर महाराजांचं महात्म्य सांगतात. महात्म्य का सांगावं लागतं? व्यक्ती किंवा वस्तू आपल्या जवळ असून चालत नाही, तिचं महत्त्व माहिती असावं लागतं. ऐका, बऱ्याच वेळेला व्यक्ती आपल्या जवळ असते पण तिचं महात्म्य आपल्याला ती गेल्यानंतर कळतं. व्यक्ती असताना महात्म्य कळत नाही, म्हणून त्यांचे आपल्याला कधी कधी आपल्याकडून त्यांची उपेक्षा होते, आपल्याला आपला लाभ करून घेता येत नाही. म्हणून हयात असतानाच महात्म्य कळावं लागतं. मला सांगा, ज्ञानेश्वर महाराजांचं महात्म्य आळंदीच्या लोकांना हयात असताना किती लोकांना कळालं होतं? आणि जर कळालं असतं तर ज्ञानोबारायांना एवढा त्रास झाला असता का? विठ्ठल विठ्ठल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महात्म्य ऐकल्यानंतर आपल्या अंतःकरणामध्ये विश्वास निर्माण होतो. परमार्थात सर्वात महत्वाची गोष्ट जर कोणती असेल तर तो विश्वास आहे. जसं आपल्या जीवनामध्ये श्वास महत्वाचा आहे तसा परमार्थात विश्वास महत्वाचा आहे. हो, श्वास संपला का माणसाचं जीवन संपलं, तसं विश्वास संपला का माणसाचा परमार्थ संपला. आणि तो विश्वास निर्माण होण्याकरता म्हणून पहिलं महात्म्य ऐकावं लागतं, महात्म्य कळावं लागतं. महात्म्य ऐकलं, महात्म्य कळालं की आपल्या अंतःकरणामध्ये आपोआप विश्वास निर्माण होतो. विठ्ठल विठ्ठल. म्हणून साधू संतांनी क्षेत्रांचं महात्म्य सांगितलंय, तीर्थाचं महात्म्य सांगितलंय, संतांचं महात्म्य सांगितलंय. हो, आळंदीमध्ये आपण सगळे राहतोय. आता पाच सहा दिवस आपल्याला या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने राहण्याचा प्रसंग आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना महात्म्य माहिती आहे म्हणून आपण राहतो. कशी जरी कठीण परिस्थिती असते, आता इथे काय सगळी घरच्यासारखी सोय असते का हो सगळ्यांची? थंडी मी म्हणत आहे, पालात झोपावं लागतं, मिळेल ते खावं लागतं. आपल्या संस्थांच्या फळा संस्थांची तरी खूप चांगली व्यवस्था आहे. काही काही लोकांच्याकडे पालतसुद्धा नसतात आणि त्याच्यात मग पाऊस यावा. पण अशाही परिस्थितीत आपण का राहतो? त्याचं कारण आपल्याला आळंदीचं महात्म्य माहिती आहे. विठ्ठल विठ्ठल. कारण या समाधी सोहळ्याकरता साक्षात भगवान परमात्मा येतात, अनेक ऋषीमुनी येतात, सगळी तीर्थ या ठिकाणी येतात.
आपण एकटे सगळ्या तीर्थांना जाऊ शकतो का जगातल्या? अहो तीर्थ आपल्याला माहिती सुद्धा नाही. सगळ्या तीर्थांना जाणे इतकं आपलं आयुष्यही नाही. पण एकाच जागेवर आपल्याला सगळ्या तीर्थाचं दर्शन घ्यायचं असलं, सगळ्या संतांचं दर्शन घ्यायचं असेल, ज्ञानोबारायच्या समाधी सोहळ्याला फक्त यायचं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून संतांनी आळंदीचं महात्म्य सांगितलं, तसं ज्ञानोबारायांचं सुद्धा महात्म्य सांगितलं. महात्म्य तुम्हाला आम्हाला सामान्य लोकांना कळत नाही. बऱ्याच वेळेला व्यक्ती आपल्याजवळ असते, वस्तू आपल्याजवळ असते, त्यांचं महात्म्य आपल्याला कळत नाही, कारण ते तुमच्या आमच्यासारखेच सामान्य दिसतात. हो, संत जे असतात ते आपल्यासारखेच दिसतात, आपल्यासारखेच राहतात. संत नवती जगा, पण दिसायला दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी.
मानसाच्या सारखे.
आणि सारखे आपल्यासारखे दिसलेले असल्यामुळे त्यांची उपेक्षा होते. कधी कधी आपल्याकडून त्यांना त्रासही दिला जातो. म्हणून महात्म्य कळावं लागतं. सामान्याला महात्म्य कळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, संतांचा महिमा तो बहु दुर्गम.
शाब्दिकाचे काम नाही येते, शाब्दिकाचे काम
शाब्दिकाचे काम नाही येते, शाब्दिकाचे काम.
जो केवळ शब्दात अडकलेला आहे त्याला संतांचा महिमा कळू शकत नाही, कारण संत ज्या स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत ते स्वरूप संतांचं शब्दाच्या पलीकडे आहे. हो, ज्ञानोबारायांनी वर्णन केलं संतांचं स्वरूप भगवंताचं स्वरूप एकच आहे. भगवंताचं स्वरूप कसं आहे? शब्दे विन संवादू दुजे विन अनुवादू, हे तव कैसेनी गमे, परेही परते बोलणे खुंटले, वैखरी कैसेनी सांगे, कानडाव विठ्ठलू कर्नाटक,
तुझे विना विठ्ठलू कर्नाटकू तेने मजलाई
तेने मज लावी येलावे थू. भगवान कानडा आहे आणि कर्नाटक आहे. ते कर्नाटकातले लोक म्हणतात आमचा आहे देव, म्हणजे तुमचा कुठे आहे म्हणे. कानडा शब्दाचा अर्थ आणि कर्नाटक शब्दाचा अर्थ वेगळा आहे बरं का. कानडा म्हणजे कळण्यास कठीण आणि कर्नाटक म्हणजे नाटक करणार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जेथ मनाची नखी न लगे, बुद्धीची हा बुद्धीची दृष्टी न रिगे, त्या इंद्रिया कीर जोगे काय होई.
दृष्टी नरी इंद्रिया कीर जोगे काय होय.
हो, ज्ञान भगवान परमात्म्याचं जे स्वरूप आहे ते मनाच्या बुद्धीच्या पलीकडे आहे, जाणलं जात नाही. मग एक जण म्हटलं मग जाणलं जात नाही एवढा खटाटोप कशाला करायचा? जाणलं जात नाही, जाणणं स्वरूप आहे हे जाणायचं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून शब्द ज्ञानी जो आहे त्यांना संतांचा महत्व महत्व कळत नाही. पुढे चला, एखादा मोठा योगी असेल, योगाच्या द्वारे त्यांनी सगळ्या सिद्धी प्राप्त करून घेतल्या असतील, योगाच्या द्वारे त्याला समाधी अवस्था प्राप्त झालेली असेल, पण त्यांनाही संतांचा महात्मा महात्म्य कळेलच असं नाही. प्रसिद्ध उदाहरण आपण ऐकून आला असाल चांगदेव महाराजांचं. चौदाशे वेळेस चांगदेव महाराजांनी काळाला परत पाठवलं आणि चांगदेव महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांची कीर्ती ऐकली. ऐका, ज्ञानोबारायांची कीर्ती ऐकल्यानंतर चांगदेव महाराजांना आनंद झाला का दुःख झालं? कोणीतरी काहीतरी बोला. हा, ज्ञानोबारायांची कीर्ती सांगितली गावातल्या लोकांनी. अहो लहान लहान मुलं आली होती, त्यांनी रेडा बोलवला. असं म्हटल्यानंतर चांगदेव महाराजांचा चेहराच पडला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
दुसऱ्याचा मोठेपणा ऐकून चेहरा प्रसन्न होण्याकरता माणसाचं मन काय लागतं? मोठं लागतं. का माणसं दुःखी आहेत जगामध्ये? आपल्या दुःखाने फार कमी लोक दुःखी आहेत. हो, दुसऱ्याचा उत्कर्ष पाहून ऐकून बरीचशी मंडळी दुःखी होतात. चांगदेव महाराज म्हणजे काय सामान्य होते का हो? आपण त्यांना असं म्हणू शकत नाही बरं का, कारण चांगदेव महाराज फार श्रेष्ठ होते ना. निळोबारायांनी चांगदेव महाराजांचं चरित्र लिहिलंय, सगळ्या विद्या चांगदेव महाराज शिकले होते. साधकाने विद्यार्थ्याने कसे विद्येच्या बाबतीमध्ये आसुसलेलं असावं, शिकावं, हे शिकायचं असेल तर चांगदेव महाराज. महाराष्ट्रातले सगळे गुरु पालथे घातले, पालथे घातले म्हणजे सगळे शिकले आणि काशीला गेले योगविद्या शिकायला. बरं, जात असताना सगळी दिंडी चांगदेव महाराजांच्या बरोबर, जे यायचे सगळ्यांची त्या ठिकाणी सोय करायचे, कारण सगळ्या सिद्धी येत होत्या. विठ्ठल विठ्ठल. योग सिद्धी प्राप्त केली, समाधी अवस्थाही प्राप्त केली, मग काय राहिलं? समाधी लावायची म्हणजे सामान्य आहे का सर? चांगदेव महाराजांना आत्मा कळला का नाही? कळलाय. मी आत्मा आहे, आत्मा सच्चिदानंद रूप आहे हेही कळालंय. मग काय बाकी होतं? मी आत्मा आहे कळालं, मी सच्चिदानंद रूप आहे कळालं, मी असंग निर्विकार नित्य शुद्ध बुद्ध मुक्त आहे कळालं, पण आत्मा ब्रह्मरूप आहे कळालं नव्हतं. विठ्ठल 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 विठ्ठल. मी थोडं सोप्या भाषेत सांगत असतो, माणसाला आपल्यातलाही देव कळाला पाहिजे आणि माणसाला जगातलाही देव कळाला पाहिजे. काही काही लोकांना आपल्यातला देव कळतो पण जगातला कळत नाही. भजन करायला लागले, ध्यान करायला लागले, काही काही लोक खूप आनंदी असतात, पण त्यांचं भजन संपलं, ध्यान संपलं की त्यांचं कोणाशीच जमत नाही. लोक म्हणतात तुम्ही भजनात असलेलेच चांगले, तुम्ही ध्यानात असलेलेच चांगले. यांना आपल्यातला देव कळालाय, आपल्यातला आनंद कळालाय, पण आनंद जसा आपल्यात आहे ना तसा जगात सुद्धा आहे. देव जसा आपल्यात आहे ना, विठ्ठल विस्तारला जन माणसाला एकांतातही आनंद घेता आला पाहिजे आणि लोकांतातही घ्यायला पाहिजे, घ्यायला घेता आला पाहिजे. मान माणसाला समाधीतही आनंद घेता आला पाहिजे आणि व्यवहारातही आनंद घेता आला पाहिजे. हो, ज्ञानोबारायांनी समाधी का घेतली? कारण समाधीचा सुद्धा आनंद घेता आला पाहिजे. इतके दिवस व्यवहार का केला? व्यवहाराचाही आनंद घेता आला पाहिजे. हे ब्रह्मसूत्रामध्ये एक सूत्र आलंय, लोकवत्तु लीला कैवल्यम. लोकवत म्हणजे लोकांच्या प्रमाणे, लोकांना जसं लीला आणि कैवल्य दोन्ही आवडतं. कधी कधी माणसाला व्यवहारात राहावंसं आवडतं बरं का, बाहेर फिरून यावंसं वाटतं, पण दिवसभरच फिरावं वाटतं का? फिरल्यानंतर तो म्हणतो आता बास झालं फिरणं, आता थोडंसं एकांतात जाऊन बसावं, लयच कटकट झाली, लय कचकच झाली, मग निवांत एका खोलीत येऊन बसतो. आता बसल्यावर एक तास झाला, दोन तास झाला, कायम बसतो का? थोडा बसला पाच सहा की मग बसण्याचाही कंटाळा येतो. तो म्हटलं जरा फिरून यावं जरा बाहेर. मग फिरणंही आवडतंय, एकांतही आवडतोय. फिरण्यातही देव आहे, एकांतातही देव आहे. तसं साधू संत जे असतात, लोकवत्तू लीला कैवल्यम, देव सुद्धा तसं आहे, देवासाठी आलेला आहे. कधी कधी देव लीला करतो, चरित्र करतो, आणि कधी कधी स्वधामाला जातो. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबारायांची ही जी समाधी आहे ती अलौकिक असलेली समाधी आहे. हो, चालती बोलती समाधी आहे. हो, आपल्या साधू संतांनी आपल्याला जी शि- समाधी शिकवली ती केवळ डोळे झाकून बसण्याची समाधी शिकवली नाही बरं का. हो, नाथ महाराजांच्या काही ओव्या आहेत, माझा थोडासा आवाज ओढा. अर्जुना देवोनी समाधी सवेची घातला महायुद्धी, परिताटस्थ त्रिशुद्धी श्रीकृष्ण नेदीची स्पर्शो. ताटस्था नाव समाधी म्हणती त्याची ठकली बुद्धी. तटस्थ अवस्था प्राप्त झाली आणि समाधी म्हणायला लागला, त्याला अजून समाधी कळाली नाही. ती हटयोगातली समाधी आहे. भगवंताने अर्जुनाला कोणती समाधी शिकवली? अर्जुना, बाहेर युद्ध चाललेलं असेल पण आत तुझी समाधी चालू असेल. विठ्ठल विठ्ठल. आमच्या गुरुवर एक नेहमी वाक्य सांगत असतात, शांततेत केलेला शांततेचा अभ्यास विक्षेपात टिकत नाही, पण विक्षेपात केलेला शांततेचा अभ्यास कायम टिकतो. बघा, कळलं कोणाला तर? कळलं का नाही कळलं? परत एकदा सांगतो, शांततेत केलेला शांततेचा अभ्यास विक्षेपात टिकत नाही, पण विक्षेपात केलेला शांततेचा अभ्यास कायम टिकतो.
वा.
ते लोकमान्य टिळक होते ना, ते अभ्यास करत असताना रेडिओचा आवाज वाढवायचे ना अभ्यास करायचे. आई म्हणायची, अरे बाळा असा कसा अभ्यास करतो, एवढा आवाज रेडिओचा चालू आहे आणि तू अभ्यास करतोय. म्हटले मी अभ्यासाचा अभ्यास करतोय. आई एकदा का मला ह्या मोठ्या आवाजात विक्षेपात अभ्यास करायची सवय झाली, एकाग्र मन करायची सवय झाली, तुम्ही घरात किती बडबड केली तरी मला अभ्यासात विक्षेप होणार नाही. म्हणून आपल्या साधू संतांनी ही समाधी शिकवली बरं का. हो, आपलं भजन सुद्धा बघा तुम्ही, हो आपलं ध्यान सुद्धा बघा, भजनात आपलं ध्यान आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. काल वैष्णव सदनच्या कीर्तनामध्ये सांगितलं, काही मंडळी आली होती, ते म्हटले आमच्या जगात शाखा आहेत, आम्ही जगातल्या लोकांना ध्यान शिकवतो, थोडंसं तुम्ही येऊन आमच्याकडे ध्यान शिका म्हटले. मी म्हटलं काय हरकत नाही, आमचं ध्या तुमचं ध्यान तर बसून ध्यान आहे. हो, बसल्या बसल्या ध्यान. त्यांनी सांगितलं मला कसं ध्यान करायचं. आम्ही गेलो त्यांच्या संस्थेमध्ये, ते म्हटले असं असं ध्यान करायचं. म्हटलं घ्या ध्यानाचा वर्ग. सुरू झालं ध्यान आणि मला कोणाच्या तरी घोरायचा आवाज आला ध्यान करता करता. जो शिकवणारा होता ना तोच घोरत होता. म्हटलं हे कसलं आलंय ध्यान तुमचं? म्हणजे ते म्हटले ध्यान नाही, मेडिटेशन स्लीप आहे म्हणे, म्हणजे समाधीतली झोप आहे म्हटलं. म्हणजे झोपेला समाधी समजणारे काही मंडळी. म्हटलं आमच्याकडे ध्यान आहे. कीर्तन सुरू झालं, रूप पाहता लोचनी ध्यान, सुंदर ते ध्यान, ध्यान आहे विठ्ठल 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 विठ्ठल. फक्त तिकडं ध्यान असलं पाहिजे, नाही तर रूप पाहता लोचनी म्हणतोय डोळ्यासमोर दुसरंच रूप असेल मग ध्यान नाही. सुंदर ते ध्यान म्हणताना आपण ध्यानात गेलो पाहिजे, तर त्या ध्यानाचा आपला म्हणजे मला सांगायचं काय, आपला साधू संतांनी आपल्याला व्यवहार्य समाधी शिकवली. हो, मी कशाकरता सांगत होतो, चांगदेव महाराज एवढे मोठे, पण चांगदेव महाराजांना सुद्धा, योग्यांना सुद्धा संतांचा महिमा कळत नाही. अहो निळोबाराय तर म्हणतात देवांना कळत नाही. न कळे तो साचार
ब्रह्मादिका न कळे तो साचा.
ब्रह्मादिका न कळे साचार, ब्रह्मादिका न कळे साचार.
ब्रह्मादिक देव जरी झाले तरी त्यांना संतांचा महिमा कळत नाही, कारण संत ज्या स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत त्या स्वरूपाला अजून ब्रह्मादिक देव प्राप्त नाही झाले. त्यांचंही अज्ञान शिल्लक आहे, त्यांचा महिमा त्यांना कळत नाही. मग कोणाला कळतो? तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो.
तरीच
नाथ महाराज महिमा का सांगतात? कारण नाथ महाराज जे आहेत ते ज्ञानेश्वर महाराजांच्या स्वरूपाला प्राप्त झाले. ज्ञानोबाराय जसे भगवान परमात्म्याचा अवतार आहे तसे नाथ महाराज सुद्धा भगवंताचा अवतार. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार. अलौकिक जीवन नाथ महाराजांचं बरं का. आणि नाथ महाराजांना प्रत्यक्ष ज्ञानोबारायांचं दर्शन झालेलं आहे. समाधी घेतल्यानंतर सुद्धा ज्ञानोबा ज्ञानोबारायांचं दर्शन अनेकांना झालं. तो सगळ्यात पहिल्यांदा तर नामदेवरायांनी हट्ट केला समाधी घेतल्या घेतल्याच. भगवान परमात्म्याला ज्ञा नामदेवराय म्हणायला लागले, देवा नाम ज्ञानोबारायांच्या शिवाय आम्ही जगू शकत नाही. ज्ञानोबारायांचं दर्शन झालं पाहिजे तर मी पंढरपूरला येईल, तिथं कीर्तन करील, नाही तर कीर्तनच करणार नाही. हट्ट घेतला. आता नामदेवरायांचा हट्ट आहे. रुक्मिणी आई साहेबांनी सांगितलं, आता तुम्ही अनेकांचे हट्ट पुरवले, यांचाही हट्ट पुरवून टाका. शेवटी पांडुरंग परमात्म्याने पुंडलिकरायांना सांगितलं, या घेऊन ज्ञानोबारायांना. आणि मग सगळी संत मंडळी इथेच असताना समाधीत आले ना वर्णन, गरुडावर बसून पुंडलिकराय ज्ञानोबारायांना घेऊन आले. विठ्ठल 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 विठ्ठल. इथे बसलेलेच आहेत. तुम्ही म्हणाल मग गरुडावर बसून तिकडून कुठून आले पुन्हा? अहो ज्ञानोबाराय योगी आहेत ना, ज्ञानोबाराय साक्षात भगवान आहेत. देवाला काही किती अवतार धारण करतायत, किती रूप धारण करतायत. पहिलं दर्शन पुंडलिकरायांच्या पुंडलिकरायांच्या माध्यमातून भगवंतांनी नामदेवराय आणि सगळ्या संतांना दर्शन समाधी झाल्यानंतर बरं का, समाधीच्या अभंगात दोन तीन अभंग याचे आलेले आहेत. त्यानंतर ज्ञानोबारायांचं दर्शन शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना झालं. ज्ञानोबाराय त्यांच्या स्वप्नात गेले आणि सांगितलं, अजान वृक्षाची मुळी माझ्या कंठाला लागलेली, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. नाथ महाराज इथे आले. आता इथे आल्यानंतर ती आळंदी त्या काळातली आळंदी म्हणजे जवळजवळ आता किती वर्ष झाली असतील बघा, पाचशे वर्षापूर्वीची आळंदी कशी असेल लक्षात घ्या. नाथ महाराज इथे आले तर आळंदीमध्ये समाधी ज्ञानोबारायांची कुठं ती सापडेना दिवसभर.
एवढं जंगल होतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. शेवटी बरोबर आणलेले जे लोक होते ते म्हणायला लागले, महाराज समाधी काय आपल्याला सापडणार नाही, आम्ही आता थकलो. नाथ महाराज म्हणले, तुम्ही इथे एका जागेवर बसा, मी एकटा जातो. नाथ महाराज एकटेच गेले समाधीच्या शोधाकरता. ज्ञानोबारायांनी रूप धारण केलं आणि नाथ महाराजांना समाधीची जागा दाखवली. दुसरा वेश धारण केला, काही गुराख्याचा असेल, ब्राह्मणाचा असेल वेश. समाधीची जागा इथे इथे आहे. नाथ महाराजांनी तो ढवळा नंदी जो आहे तो बाजूला केला, विवरातून आत खाली गेले आणि आत गेल्यानंतर नाथ महाराजांना काय दिसलं? दिव्य तेज पुंज मदनाचा
मदनाचा पुतळा, दिव्य तेज पुण्य मदनाचा पुतळा, दिव्य तेज पुण्य मदनाचा पुतळा, दिव्य तेज पुण्य मदनाचा पुतळा. परब्रह्म केवळ बोलतसे, परब्रह्म केवळ बोलतसे, दिव्य तेज पुण्य मदनाचा पुतळा, दिव्य तेज पुण्य मदनाचा पुतळा.
काश्मीरीचे स्वयंभ का रत्न बीजा निघाले कोंब. ज्ञानोबारायांनी योग्याचं जे वर्णन केलंय, योग योग्याचं शरीर कसं दिव्य होऊन जातं, ते वरची शरीरावरची चमडी सगळी गळून जाते आणि आतून एक दिव्य शरीर बाहेर पडतं. असं दिव्य ज्ञानोबारायांचं दर्शन एकनाथ महाराजांना झालं. एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरी शुद्ध केली. एकनाथ महाराजांनी समाधीची जागा सगळी त्या ठिकाणी तिथे जीर्णोद्धार केला आणि तेव्हापासून समाधी आणि आळंदी जास्त प्रचलित झाली बरं का. एकनाथ महाराजांनी तिथले परिसरातले जे काही लोक होते त्या सगळ्यांना सांगितलं, अरे ज्ञानोबाराय आहेत, आपण समाधीचा सोहळा केला पाहिजे, उत्सव केला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आणि ज्ञानोबारायांचं महात्म्य लोकांना कळावं म्हणून नाथ महाराजांनी महात्म्य सांगितलं. महात्म्य सांगत असताना अनेक प्रकाराने सांगितलं जातं. ज्ञानोबारायांचं शक्ती महात्म्य, ज्ञानोबारायांचं स्वरूप महात्म्य, ज्ञानोबारायांचं गुण महात्म्य, सगळ्या दृष्टीने सांगितलं जातं. पहिल्यांदा शक्ती महात्म्य सांगितलं जातं. ज्ञानोबारायांचा प्रभाव सांगितला, कारण सर्वसामान्य लोक जे असतात ते प्रभाव ऐकल्यानंतर आकर्षित होतात. दोन गोष्टी महत्वाच्या असतात बरं का, एका प्रभावही महत्वाचा असतो आणि स्वभावही महत्वाचा असतो. सामान्य लोक जे आहेत, सर्वसाधारण लोक आहेत, ते प्रभावाला भुलतात आणि हुशार माणसं असतात ते स्वभावाला भुलतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काही वेळेस प्रभाव खूप चांगला असतो, आकर्षित होतो मनुष्य, पण जवळ गेल्यानंतर स्वभाव कळतो. प्रभाव चांगला आहे पण सर स्वभाव चांगला.